जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते उद्घाटन. महात्मा गांधी सभागृह खामगाव येथे आयोजित जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन रविवारी राज्याचे कामगार मंत्री तथा Akola जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांच्या हस्ते पार पडले. या महोत्सवाचे आयोजन कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, कृषी विज्ञान केंद्र Jalgaon जामोद, GS college Khamgaon आणि रोटरी क्लब खामगाव यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले आहे. महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी मंत्री फुंडकर यांनी विविध रानभाज्यांच्या स्टॉलला भेट देऊन रानभाज्याची माहिती घेतली. पारंपरिक आहार संस्कृती जपण्यासाठी असे उपक्रम महत्त्वाचे ठरतात, असे फुंडकर यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांना रानभाज्यांचे पोषण मूल्य आणि आरोग्यदायी लाभ लक्षात घेऊन पारंपरिक शेतीसोबत रानभाज्यांचे उत्पादन वाढवण्यावर भर द्यावा, असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी गुलाबराव खरात, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी Akola मनोज कुमार ढगे, तहसीलदार सुनील पाटील, आत्मा योजनेचे सहाय्यक संचालक पुरुषोत्तम झुंडे, कृषी विज्ञान केंद्र Jalgaon जामोद येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर विकास जायभाय, GS कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अशोक पांडव, रोटरी क्लब खामगावचे अध्यक्ष नरेंद्र भट्टड आणि प्रकल्प प्रमुख आलोक सकरगले यांची उपस्थिती होती. हा रानभाजी महोत्सव सर्वांसाठी खुला असून नागरिकांनी रानभाजी प्रदर्शनीला भेट देऊन आरोग्यदायी, फायदेशीर ठरणाऱ्या रानभाज्या व त्यांचे महत्त्व समजून घ्यावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. महोत्सवास पहिल्या दिवशी शेतकरी, बचत गट, महिला, विद्यार्थी आणि नागरिक यांचा प्रतिसाद मिळाला.